मग म्हणजे मला काहीच इन्क्वायरी करायची नाही किंवा फोटो फोटो दाखवलाही अटक व्हायच्या अगोदर कसा दिसतोय आता तो मला करायचं आहे काय कोणाचं नाव मी कोणाचं नाव तरी घेतलंय का माझ्या भावाचे हत्यारे जेवढे आहेत तेवढ्या फाशी झाली पाहिजे ही माझी प्रमुख मागणी आहे आम्ही राजकीय बोललो नाहीत आम्ही इतरत्र कुठलंही बरगळो नाहीत तुम्ही एवढं सगळं म्हणजे पस्तीस दिवसापासून सोबत राहिलात आमच्या तुम्हाला आम्हाला एक खंत वाटते किंवा आम्ही तुम्हाला म्हणजे आमच्या वर्दळी पुढं तुम्ही जेवलात का तुम्ही चहा घेतला का हे आमच्या मनात खंत एवढी की आम्ही तुम्हाला काही म्हणजे सेवा देऊ शकलो नाहीत आणि आम्ही इतकं करून जर आम्हाला जर ही शेवटला वेळ येत असेल आम्ही आज म्हणतोय त्याच्यातला एकही गोष्ट खोटी नाही माझ्या कुठल्याही शिष्टमंडळाला त्यांनी तुम्ही आरोपीचे लोक नेल्यावर आरोपीच्या बाजूने ते बोलणार आहेत का पीडिताच्या बाजूने बोलणार आहेत गोविंद कुणाच्या बाजूने बोलणार आहेत आम्हाला ह्याच्यात कसल्या आणि राजकीय राजकीय नाही आमचं राजकारण गरीब माणसं या नाही बाहेर जरी मिळणार आम्हाला फक्त जातीवाद नाही किंवा कि गुन्हेगार नाही किंवा कुठलं आमचं टार्गेट तेवढं गुन्हेगाराच आहे बाकीचा समाज कोणता आहे नाही आमच्या बरोबर तो पण समाज आहे आम्हाला त्यांचे फोन येतात बोलतात सगळ्या गोष्टी होतात पाचशे लोक येऊन गेले असते परळी तालुक्यातले हजार लोक येऊन गेले असतील इथं फक्त आमचा जाती धर्माचे आम्ही संतोष देशमुख किंवा गाव कुठल्याही राजकारणाला थारा देत नाही कुठल्याही जातीवादाला थारा देत नाही आम्ही वेळोवेळी वेड़ स्पष्ट केलेलं <tip> <ने में गया। tip> आहे एक शिष्टमंडळाला किंवा देशमुख कुटुंबियाला एकही <tip> इन्क्वायरी मध्ये घेतलं नाही सीआयडीचं पहिलं काम काय जी घटना घडली त्या दिवशी कुटुंबाकडे येतात काय डाऊट आहे तुम्हाला बरोबर तुम्हाला कोणाचे फोन आलते का तुमचं काही अशी एकही इन्क्वायरी देशमुख कुटुंबियाकडून करून घेतली नाही आणि जर तुम्ही म्हणत असताल की आम्ही दुःखात आहेत आम्हाला लोक येतात भेटायला तर तुम्ही एक तास रोज वेगळा वेळ द्या आम्ही त्यावेळेस नाही आलो तर तुम्ही आम्हाला म्हणा की तुम्हाला आम्ही एक तास बोलत होतो तर आले नाही तुम्ही असं कुठलीच गोष्ट घडली ना कुटुंबियाच्या जॉब वगैरे जॉब झाली जॉब इन्क्वायरी आणि जॉब डिफरंट आहे मग अकरा बोलणार ना उशिरानंतर अकराचा टायमिंग तुम्हाला ज्या वेळेस समजा एखादी गोष्ट घडते त्यावेळेस जे समजा ज्यांच्यावर अत्याचारग्रस्त कुटुंब आहे तुम्हाला कुटुंबाला कायदा सांगतो की ज्या वेळेस एखादा अत्याचारग्रस्त कुटुंब आहे त्या कुटुंबाला त्या चौकशी संदर्भातली जी माहिती ती माहिती त्यांना देणं बंधनकारक आहे हे बंधनकारक असताना जर तुम्ही जर साहेब कुटुंबाला जर कसल्या प्रकारची माहिती देत नाही म्हणजे ह्याचा अर्थ काय केस डायव्हर्ट करायचा प्रयत्न ठीक आहे ना बाकी ज्यांना कोणाला लिहू नका जो फिर्यादी आणि कुटुंब ह्यांना तुम्ही माहिती द्या ना त्या गोष्टीची बाकी जण तुम्ही देऊ नका ना बाकीच्या मागत नाही आणि मी स्वतः गेलेलो आहे बीडच्या ऑफिसला दोन वेळेस गेलो केजला ऑफिसला दोन वेळेस गेलो जॉबला जॉब व्यतिरिक्त बरं का तिथं जी काय घटना घडल्या तुम्ही बघितलेली आहे मला आरोपी पकडायच्या अगोदर असा फोटो दाखवतोय म्हणजे मला आधी धमकी दाखवतोय का तू पण काय केलं होतं तुम्हाला आरोपीचा फोटो दाखवता सुदर्शन गुलेचा बालाजी तांदळे त्याच्यावर काही इन्क्वायरी केली ने किंवा पोलीस स्टेशनने लेखी अर्ज आहे तुम्ही उपलब्ध होईल तुम्हाला गोविंद त्यांना द्या तुम्ही सगळ्यांना काय तुम्ही पोहोचव एक गोष्ट की मला मानसिक छेड देईल तर खाली कमेंट येत आहे की तुला शारीरिक स्थळ गरीब असो पदावर असो किंवा नसो एवढ समजा भेटलं काही बोलले नाही आमची आपले पीआय साहेब आले होते रात्री डीवायस पी साहेब आले रात्री आमचं बोलणं झालं त्यांनी विचारलं काय डाऊट आहेत तर सगळे डाऊटच आहेत त्यांना मी क्लिअर सांगितलं आणि ते मी स्पष्ट करणार आहे किती असं बोलणार तुम्ही समजा आपण बोलू पण आता सध्या तुम्ही एक टायमिंग आम्हाला दाखवून द्या आम्ही म्हणजे मग आम्ही तर बोलणार नाही अकरा धरून घेऊ आपण